हॅलो, तर आता आम्ही कुठे चाललोय?
आता आम्ही चाललोय माझ्या भावाकडे. तर आज नारळी पौर्णिमा आहे आणि उद्या रक्षाबंधन आहे, तर आज आम्ही चाललोय.
आणि आम्ही एवढे घाईत निघालोय बघा, लिप बाम वॅसलीन आता लावते गाडीत,
कारण घाई झाली तयारी करायला. वेळेवर सांगितल्यावर मग कशी तयारी होणार, पटापट पटापट घाई घाई. तर आम्ही तिकडे गेल्यावर भेटू आता तुम्हाला.
काय बोलू, हे बघा तुम्हाला दिसते का लाल लाल दिसते? त्यामुळे जरा ब्राईटनेस कमी करून दाखव व्हिडिओमध्ये.
काय?
एवढी ट्रॅफिक लागले बापरे. जवळजवळ आम्ही किती झालं, एक तास झाला असेल,
एक तास.
एक तास झाला असेल आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकले.
हे बघा अजून किती लाल दिसतंय
अजिबात सोडत नाही
कोणाला सांगतो? कोणाला सांगतो?
व्हिडिओ.
कोणाला.
यांना सांगतोय,
कोणाला?
दिसतंय कोणाला?
कोणाला सांगतो?
यूट्यूबवर सांगतोय. कंटाळा आलाय कंटाळा.
आम्ही 5 वाजता घरात निघाले, 5 वाजता.
एक मिनिट आता दाखव.
एक तासाचा रस्ता आहे, तिथे 2-3 तास लागतात पोचायला, म्हणजे काय.
अजून एक तास दाखवते, 53 मिनिट्स. उलट दिसतंय पण 53 मिनिट्स, एक तास अजून.
जेवढा रस्ता मोठा करतात तेवढीच ट्रॅफिक वाढते होते, काहीच उपयोग नाही.
आणि आता वाजले तर 8 वाजतील आता. आपण पोचणार किती वाजेपर्यंत? 8:30?
8:30 वाजते.
8:30 9 वाजतील.
8:30 9 वाजतील. आम्ही 5 वाजता निघालोय, 4 तास.
आणि तुम्हाला दाखवतो आम्ही कोण ट्रॅफिक
ये निघालो एकदाचा ट्रॅफिक मधून, एकदाच ट्रॅफिक मधून निघालो.
एकदाचा निघालो ट्रॅफिक मधून बाबा.
कंटाळा कंटाळा आला.
एक तास पण होऊन गेला असेल, एवढी ट्रॅफिक आहे, एवढी ट्रॅफिक मध्ये अडकलेलो.
मग.
The next day.
Hello, नमस्ते सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर आज आहे रक्षाबंधन आणि रक्षाबंधनच्या सगळ्यांना शुभेच्छा. तर चला आता राखी बांधून घेऊया.
बसा आता जेवायला.
अजून एक डील दोनची चालती ना.
थांबते.
अगं बिचारीला पण भरवा
मामाला राखी कशी बांधतात बघू चल.
जास्त.
केला दे बाबा, बच्ची को भूख लगा है, इंसान है कि कौन है, केला दे.
तिला भरव. तो मोठा पीस त्यांनी खाल्ला.
आम्हाला ती हाताने दिला मला खायला दिला मला.
तर आता राखी बांधून झालेली आहे. मोबाईल अजून यूज करता नाही येत. आणि इकडे जेवणाची तयारी चालू आहे. आज शनिवार असल्यामुळे सगळ्यांचा उपवास आहे. अर्ध्यांचा उपवास आहे, अर्ध्यांचा नाही आहे. इथे डाळ ठेवले, साबुदाणे भाजते. हे बघा, ही मी स्टायलिश आहे राखी बांधण्यापुरता. आता जेवण बनवायला सगळी स्टाईल गेली.
हो, यांच्या इथं
रोज
डाळीचं गॅस बारीक.
रोज मम्मी रेसिपी दाखवते, आज मी रेसिपी बनवते, नवीन रेसिपी.
आज नवीन रेसिपी.
गाईस थोडासा शिकवण आहे पाहिजे, म्हणजे शिकावे.
शिकाऊ आहे.
हा, ही शिकाऊ आहे, मी पण शिकाऊच आहे.
आज उपवासाचे पराठे आहेत.
साबुदाण्याचे पराठे,
साबुदाणा बटाटा पराठे, मिरची,
चटणी, मिरची.
शेंगदाणे.
शेंगदाणे.
भाजायला.
अरे मीठ राहिला ना.
त्याचा काय आहे, पराठे बनवायचं होतं पण ते मेळ नाहीत म्हणून वड्यांवरच काम चालवतोय. बेत फसलाय आमचा पराठ्यांचा. तर हे उपवासाचे वडे, ह्याच्यात साबुदाणे, शेंगदाण्याचा कूट आणि मिरची असं आणि उकडलेला बटाटा असा करून कालवून.
सकुली जेवायची आहे ना?
नाही शकली.
जेवली झाले का? वा मस्त ग.
आणि वडे तयार वेगळ्या प्रकारचे.
आम्हाला पण भेटतील का
उरले तर भेटतील.
टेस्टिंगला?
याच्या जोडला दही.
त्याच्या जोडीला दही. पहिला मान उपवास करायचा, नंतर आमचा.
तुझा पण उपवास आहे का? नाही, माझा नाही उपवास.
घे ग. काय साखर टाकलीस का नाही?
कसा लागतंय फसलेला पदार्थ?
जाम केलंय.
मस्त.
साखर टाकली का नाही?
मला
टाकले ना.
वाटी घे ना.
सांग कसा झालाय. सांग, वाट बघते मी तुझी. चांगला झालाय.
बोलता नाही तेवढा चांगला झाला.
एक नंबर.
त्यांना पराठ्यांची आस दाखवून मी वडे खायला घातलेत.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आम्ही दरवर्षी एकमेकींना राखी बांधतो.
हो, यावर्षी पण बांधायला लागलो. माझे कोण काढेल व्हिडिओ आता? काय मना कुठे गेला?
टाईट कर, एकदम टाईट कर.
तिच्याकडे कोणतीच राखी नाही, तिने हजारों में मेरी बहना है,
फुल ब्रोवाले बांधायला मेरी बहना सारी उमर हमें संग रहना है.
एक हजारों में मेरी बहना है.
मेरी बहना है.
फुल ब्रो.
राखीच नाही आता काय करणार.
बहना राखी का बंधन
निभाना.
नको जास्त लाड दाखवू. गपचूप बस.
गाईज कमेंट करा कुठली मोठी आणि कुठली छोटी आहे.
गाईस कमेंट नका करू, मी सांगते मोठी छोटी एवढी भीत नको ना बांधू.
अरे यार, पण तू इथं पकडून तर ठेव ना. राखी बांधताना भांडणं करते.
यो. तर आज उपवास होता म्हणून आम्ही मंदिरात आलोय.
शंकराचं मंदिर आहे.
हां, हे बघा.
पण तो बंद आहे आज.
आज बंद आहे.
माहित नाही का
सोमवारी चालू असतो.
हां, सोमवारी चालू असतो.
सोमवारी अख्खा दिवस चालू असतो. आता जाऊ पण हनुमंताच्या मंदिरात. चला.
हां,
हनुमान
चला. तर आता आम्ही आलोय हनुमानाच्या मंदिरामध्ये. हे बघा.
आणि गांधी एक ना मोठा या झाला. दीदी घंटी वाजवायला गेली, तिचा हातच पुरत नाही, ती कशी वाजवते.
दाखवू कशी मी आता डेमो देऊ शकते कशी वाजवत.
राहू दे आता, नको नको, राहू दे आता, आपण जाऊया.
इथं पण एक छोटंसं मंदिर आहे. हां, तो पण दाखवतो.
शनी.
हा बघ. चला आलो तर. हे तुळशी वृंदावन मला दाखवायची होती ना मराठी शाळा. शाळा, हा शाळा.
यार तुला
हा
इंग्लिश भाषा शिकली.
काय काय
दाखव ना मग पटकन.
हां, हे बघा, ही मराठी शाळा इथे मंदिराच्या समोर. हा मंदिर आहे, तो शिव मंदिर आहे जिथे आम्ही गेलेलो पहिला. ही शाखा आहे. काय झालं?
तिला दाखव ना.
ही बघा, ही पोज देते. आणि जान्हवी आणि हर्षदाची शाळा ती बघा, ती बिल्डिंग दिसते, माझ्या बोटाने दिसते.
ती दिसत पण नस. ए, तिची संपली ना शाळा. किती ती शाळा तिची तिची
हा, तिची शाळा संपली, तिची आता कॉलेजची मुलगी आहे ती.
आता ती फक्त माझी, आता ती फक्त माझी शाळा.
तर आता आज आदिवासी दिवस पण आहे, तर आम्ही आता जरा सेलिब्रेशन म्हणून आदिवासी दिवस साजरा करायला आम्ही आता त्याच्यावर तारप्यावर डान्स करणार.
तर इकडे मी आता सेटअप चालू केलाय बघा, टीव्ही लावायला इथे. मस्त गाणं ना मस्त.
तुम्हाला पण दाखवू आम्ही.